नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, लाडकी बहीण योजनेमधील पात्र बहिणींच्या खात्यामध्ये मे महिन्याचे 1500 रुपये आता लवकरच जमा होणार आहेत. कारण या संदर्भातील माहिती जी आहे ते राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री श्री अजितदादा पवार यांनी दिलेली आहे. तर त्यांनी या संदर्भात काय नेमकी माहिती दिलेली आहे, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महिलांना समाजामध्ये मान, सन्मान, आदर, संरक्षण, सुरक्षितता, प्रतिष्ठा मिळवून देणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. आम्हीच ते बिल पास केलेलं होतं. सुरुवातीला मी 2:30-3 वाजेपर्यंत सभागृहात ते पास करून घेतलेलं होतं, नंतर 50% केलं. आज देखील महिलांच्या बद्दल सातत्याने आता जे काही लाडक्या बहिणींचा निर्णय घेतला तो तुम्हाला माहिती आहे. आजच मी 3,750 कोटीच्या चेक फाईलवर सही केली, मे महिन्याचे माझ्या लाडक्या बहिणींचे पैसे देण्याच्या करता. मी सकाळीच आदितीला सांगितलं की 3,750 कोटी रुपयाची फाईल क्लिअर झालेली आहे. 2-3 दिवसात त्यांच्या अकाउंटला माझ्या बहिणींच्या, लाडक्या बहिणींच्या ते पैसे त्या बाबतीमध्ये जातील. शेवटी आपल्याला जनतेचं काम करायचं.
तर अशा प्रकारे मित्र हो, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री श्री अजितदादा पवार यांनी एका कार्यक्रमातून ही माहिती दिलेली आहे की राज्यातील लाडकी बहीण योजनेमधील ज्या पात्र बहिणी आहेत, ज्या पात्र महिला आहेत, या पात्र महिलांच्या खात्यामध्ये मे महिन्याचे 1500 रुपये जमा करण्यासाठी त्यांनी जवळपास 3,750 कोटी रुपयांच्या फाईलवरती सही केलेली आहे. त्यामुळे आता मे महिन्याचे 1500 रुपये लाडकी बहीण योजनेमधील पात्र बहिणींच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहेत. आता मित्र हो, अर्थमंत्र्यांनी फाईलवरती सही केलेली आहे, त्यामुळे लवकरच या संदर्भातील अधिकृतरित्या शासन निर्णय जो आहे तो निर्गमित केला जाईल आणि शासन निर्णय निर्गमित केल्यानंतरच लाडकी बहीण योजनेमधील पात्र बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे वितरित केले जातील. तर या संदर्भातील शासन निर्णय जेव्हा शासनाकडून निर्गमित केला जाईल त्या संदर्भातील पुढील अपडेट आपण नक्की जाणून घेऊ. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलेले नसेल तर पुढील या संदर्भातील माहिती अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भातील येणारी पुढील नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.